बघा, अपर्णा महाडिक विमानातील क्रू मेंबर होत्या. म्हणजे अपर्णा महाडिक या सुनील तटकरे यांच्या नातेवाईक आहेत. एक मोठी बातमी आहे, महाराष्ट्रातीलच त्या कर्मचारी होत्या. अपर्णा महाडिक म्हणजे मराठी तरुणी होती, विमानातील क्रू मेंबर आणि मुख्य म्हणजे राष्ट्रवादी काँग्रेसचे खासदार सुनील तटकरे यांच्या त्या नातेवाईक असल्याची माहिती समोर आलेली आहे. दुर्घटनाग्रस्त विमानातील क्रू मेंबर अपर्णा महाडिक या महाराष्ट्रीयन आहेत.
खरं तर खासदार सुनील तटकरे यांनी या संदर्भात काही वेळापूर्वी ट्विट केलं होतं. त्यांनी म्हटलं होतं की हा जो अपघात झाला आहे ते ऐकून मला मनाला दुःख झालेलं आहे. या चिंताग्रस्त क्षणी आम्ही विमानातील प्रत्येक जण आणि त्यांच्या प्रियजनांसोबत आहोत.
मात्र आता जी अपडेट आहे ती खूप महत्त्वाची आहे की विमानातील क्रू मेंबर एक कर्मचारी हा महाराष्ट्रीयन आहेत, ती महिला आहे, अपर्णा महाडिक त्यांचं नाव आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेसच्या खासदार प्रदेशाध्यक्ष राष्ट्रवादीचे सुनील तटकरे यांच्या त्या नातेवाईक आहेत. आपण
एकामागून एक प्रवाशांसंदर्भात माहिती येते असं आपण म्हणू शकतोय. खरं तर या संदर्भात
आपण माहिती घेऊया. आमचे प्रतिनिधी, रायगडचे प्रतिनिधी सचिन कदम आपल्यासोबत जोडले गेलेत. सचिन, अपर्णा महाडिक या सुनील तटकरेंच्या नातेवाईक आहेत, अधिक काय माहिती येते महाडिक यांच्या कुटुंबाविषयी आणि अपर्णा महाडिक सुरक्षित आहेत का, त्यांच्याविषयी काय माहिती मिळते का?
आपण आत्ताच काही वेळापूर्वी तटकरेंच्या निकट निकटवर्तीयांशी चर्चा केली, त्याप्रमाणे आपण अपर्णा महाडिक या त्यांच्या नातलग असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. मात्र बाकी त्यांच्याकडून कोणतीही माहिती देण्यात आलेली नाहीये. त्यांनी थोडा वेळ थांबण्यासाठी सांगितलेलं आहे. याबद्दल कोणताही खुलासे किंवा त्यांच्या डिटेल माहिती त्यांच्या कुटुंबाकडे जर अद्याप आलेली नाहीये. मात्र थोडा वेळ माहिती आल्यानंतर ते माध्यमांशी बोलणार आहेत.
पण सचिन, अपर्णा महाडिक या रायगड जिल्ह्यातील कुठल्या तालुक्यातील आहेत का?
नाही, तटकरेंचं संपूर्ण कुटुंब आहे हे रोहा या परिसरामधलंच आहे. अपर्णा महाडिक या प्राथमिक तत्वावर त्यांची भाची सांगितलं जातं, तर काही अंशी त्यांची भाच्याची बायको असंही देखील सांगण्यात येत आहे. त्याचं कन्फर्म नातं कोणतं आहे तटकरे कुटुंबाशी हे झाले नाही, मात्र त्या तटकरे कुटुंबाच्या नातेलग आहेत असल्याचं मात्र कन्फर्म आहे.
सचिन, अपर्णा महाडिक यांच्या कुठल्या नातेवाईकाशी, म्हणजे आता तटकरे तर आहेतच, मात्र रायगडमधील आणखी कुठल्या नातेवाईकाशी काय संपर्क झालाय का, तिथून काय माहिती समोर येते का?
नाही, अजून तसं कोणतं नाही. तटकरे कुटुंबाशी संबंध संपर्क झाला, त्यामधनं त्यांनी थोडा वेळ अजून थांबण्यासाठी सांगितलेलं आहे. थोडा वेळ ते एक दहा ते पंधरा मिनिटानंतर सविस्तर बोलणार असल्याचं बोलण्यात सांगण्यात आलेलं आहे.
सचिन, तुमच्याकडे वेळोवेळी आम्ही संपर्क साधू, तुम्ही आता तुर्तास जी माहिती दिली त्याबद्दल धन्यवाद. एक महत्त्वाचे अपडेट्स ते म्हणजे अपर्णा महाडिक जे अपघातग्रस्त विमानातील क्रू मेंबर होत्या त्या सुनील तटकरे यांच्या नातेवाईक असल्याची माहिती समोर आलेली आहे.